जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर Pratik Graphicsवर. तर आज आपण बर्थडे बॅनर बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ZArchiver नावाचा ॲप लागणार आहे आणि पिक्सल लॅब लागणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली <clears throat> zip file download करून घ्या आणि ZArchiverला ओपन करा. त्यानंतर या झिप फाईलच्या फोल्डरला ओपन करा आणि तिच्यावरती क्लिक करून एक्स्ट्रा केअर या ऑप्शनवर क्लिक करा. इथे तुम्हाला एक पासवर्ड लागणार आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा आणि फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. नंतर पिक्सल लॅब ॲपला ओपन करा. पिक्सल लॅबला ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर 3 डॉटवरती क्लिक करून ओपन .plpवरती क्लिक करायचं, .plpवरती क्लिक करायचं आणि जे फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे त्या फोल्डरला ओपन करायचं. तर त्या फोल्डरला ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर त्या PLP फाईलवरती क्लिक करायचं आहे, ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा PLP file काही अशा प्रकारे आपल्यासमोर ओपन झालेली आहे. तर तुम्हाला जर हे PNG बदलायची असेल तर या हाईड या बटनवर क्लिक करायचं आणि इम्पोर्ट ऑप्शनवरून दुसरे तुम्ही फोटोज घेऊ शकता. मला सध्या काही अशी आवश्यकता नाही आहे, तर मी याच PNGला कंटिन्यू करतो. नाव बदलायचं असेल तर तुम्हाला युनिकोड पॅड नावाचा ॲप लागणार आहे. त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला डीजी हँड फोन कॅलिग्राफी या ॲपमध्ये इम्पोर्ट करायचा. इथून सिलेक्ट या ऑप्शनवरून फोंट ॲड करू शकता. तर इथं तुम्ही नवीन नाव टाकू शकता काही. आता मी इथे लिस्टवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही काना देऊन त्याला नाव ॲड करू शकता. काही अशा प्रकारे. आणि इथून कॉपी करून पिक्सल लॅबला ओपन करायचं आणि एडिट या बटनावरती क्लिक करून हे नावच्या जागी हे नाव पेस्ट करून घ्यायचं आहे. तर काही अशा प्रकारे तुमचं बॅनर तयार होईल. आणि 3 डॉटवरती क्लिक करून एक्सपोर्ट इमेजवरती क्लिक करायचं, कस्टमला अल्ट्रावरती ठेवायचं, सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक करायचं.
तर लाईट PNG add करण्यासाठी पिक्सार्ट ॲप लागणार आहे. पिक्सार्ट ॲपला ओपन करून घ्या. त्यानंतर आपला बॅनर सिलेक्ट करून घ्या. बॅनर सिलेक्ट केल्यानंतर ॲड फोटोज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि PNG ज्या फोल्डरमध्ये डाउनलोड केलेलं आहे ते फोल्डर ओपन करायचं आहे.
मग मी आलो मग दादा. आलो ना मग मी मग आलो तरी तर. हा.
फोल्डरला ओपन करून ते PNG select करायचं आहे, लाईट PNG.
तर मग मी आलो की तडी होऊन जाईल सगळं. ना आपल्या दुकानावर.
हे बघा, हे लाईट PNGला सिलेक्ट करायचं आहे. ॲड ॲप ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याला ब्लेंड मोड चेंज करून स्क्रीन करायचं आहे.
बस.
ब्लेंडिंगवरती स्क्रीन करायचं आहे आणि असे काही अशा प्रकारे झूम करून साईज थोडीशी लहान करून घ्यायची.
मग ते आताशी काम नाही त्याचं, म्हणजे ते मिस्त्री आले की नाही, त्यानं म्हटलं आता पाणी मारणं चालू कर, मग 6 गाडी
एक इथं लावायचं आहे आणि लेअरवरती क्लिक करून डुप्लिकेटवरती क्लिक करायचं आहे आणि काही इथे संसद भवनवरती लावायचं आहे.
आहे. पण ते
बघा मित्रांनो, काही अशा प्रकारे आपला बॅनर तयार झाला. जर तुम्हाला इथे फोटो ॲड करायचे असतील तर मला कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो कसे ॲड करायचे ते त्यावरती व्हिडिओ बनवू. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.